नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण ट्रॅकरवरती VHSND online कसे सबमिट करायचं, कसे भरायचं, A to Z process आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, आपल्याला पोषण ट्रॅकर 22.6 नवीन अपडेट आले. आपलं पोषण ट्रॅकर प्ले स्टोअरवरती जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्याला VHSND हे आपल्याला लसीकरण आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला लसीकरण आपण आता आपल्याला VHNDSमध्ये आपल्याला सर्व सबमिट करायचं आहे. तर कसं सबमिट करायचं ते लाईव्ह आपल्याला पोषण ट्रॅकरवरती आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत आहे नो, फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहेत कोणत्या पद्धतीने आपल्याला VHSND कसे भरायचं ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण पोषण ट्रॅकर ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुमचं असं पोषण ट्रॅकर दिसेल. आता पोषण ट्रॅकर ओपन केलं आहे तर बघा या ठिकाणी सर्व ऑप्शन देण्यात आलं आहे. रजिस्टर, बेनिफिशरी, व्हेरीफाय मोबाईल हे तुम्ही दररोज बघत असाल. तर आपल्याला मोर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी इंग्लिशमध्ये आहे म्हणून मोर असं ऑप्शन देण्यात आलं आहे. जर मराठीमध्ये कन्वर्ट केलं असतं तर या ठिकाणी आणखी असं ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर तुम्ही मोर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा असं तुमचं डॅशबोर्ड दिसणार आहे. आता डॅशबोर्ड दिसल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी इव्हेंट, इव्हेंट म्हणजे कार्यक्रम. आता हे कार्यक्रम हे मराठीमध्ये अर्थ आहे त्याचं, इव्हेंट म्हणजे कार्यक्रम. तर तुम्हाला कोणत्या एरोवरती क्लिक करायचं, या एरोवरती क्लिक करून द्यायचं. बघा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. असं यूट्यूबला तुम्हाला ॲक्युरेट अशी माहिती कोणी देणार नाही. तर बघा, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहे पोषण ट्रॅकरवरती. या एरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला या ठिकाणी डॅशबोर्ड दिसणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला योगा डे, VHSND आणि CBE आणि ट्रेनिंग मॉड्यूल्स, आता चार ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर आपल्याला सध्या आपण लसीकरणचं सर्व VHSND आपल्याला पूर्ण भरायचं आहे. तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. VHSNDवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे, लोडिंग घेत आहे. आता हे बघा ताईनो, आता हे असं या पद्धतीने तुमचं VHSND असं ओपन होईल. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं, आपल्याला पूर्ण भरायचं आहे. आता भरण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, इनव्हॅलिड डेट असं म्हटलं आहे. आता सुरुवातीमध्ये आपल्याला काय करावं लागेल, डेट सिलेक्ट करायचं आपल्याला. डेट सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला कोणत्या याच्यावरती क्लिक करायचं आहे, तर बघा या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. बघा हे ॲक्च्युली डेट हे इनव्हॅलिड झालं आहे माझं, तर तुम्हाला मी फक्त दाखवण्यासाठी ही प्रोसेस करतो आहे. तर बघा या ठिकाणी तुम्ही या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला डेमो दाखवून देतो, कारण मी माझं सबमिट झालं त्याच्यामुळे हे असं दाखवते. तर बघा आता सुरुवातीमध्ये तुम्हाला असं मॉड्यूल ॲक्च्युली डेट दिसेल, तर तुम्हाला या कॅलेंडरवरती क्लिक करायचं आहे. कॅलेंडरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या दिवशी तुमचं लसीकरण झालं आहे ती डेट सिलेक्ट करायची आहे. डेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला हे सर्व वन बाय वन हे सर्व पॉईंट आपल्याला भरायचं आहे. आता कसे भरायचं तेही तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. तर बघा पार्टिसिपेट, आता पार्टिसिपेट काय असतो या ठिकाणी, पार्टिसिपेट असेल आणि VHND, तर आपल्याला या ठिकाणी पार्टिसिपेटमध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, सुपरवायझर असं आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे. तर चला आपण पार्टिसिपेट या ऑप्शनवरती या एरवरती क्लिक करतो. बघा हे क्लिक केल्यानंतर आपल्याला field function rise असं म्हटलं या ठिकाणी. तर बघा आपण जसं पार्टिसिपेट केलं तसं पार्टिसिपेटमध्ये आपल्याला कोणाला सिलेक्ट करावं लागतं, तर तुम्हाला या ठिकाणी पार्टिसिपेटमध्ये आशा वर्कर असेल, MPW असेल किंवा सुपरवायझर असेल, अंगणवाडी मदतनीस, त्याच्यात CDPO असेल, कोणी म्हणजे कोण कोण त्या ठिकाणी उपस्थित होते, नर्स असेल, ते सर्व आपल्याला पार्टिसिपेटमध्ये फक्त क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलं आहे, क्लिक करायचं आणि पुढे जायचं. नंतर आपल्याला वॅक्सिनेशन, आता वॅक्सिनेशन आपण जेव्हा काय आपलं लसीकरण घेताना आपल्याला प्रेग्नंट वुमन म्हणजे pregnant woman, lactating mothers, children, adolescent girls, आता याच्यापैकी किती किती संख्या उपस्थित होती, स्तनदा माता, गरोदर माता, लहान मुले, ॲडल्सन गर्ल्स. तर मग याच्यापैकी आपल्याला नसेल तर 0 0 करायचं आहे, पूर्ण भरायचं आहे. सर्व फिलअप केल्यानंतरच पुढे जायचं आहे. हे बघा, पूर्ण या ठिकाणी 0 0 करण्यात आले, कारण एक पण या ठिकाणी पार्टिसिपेटमध्ये नव्हतं म्हणून 0 0 करून दिलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी स्तनदा माता आणि प्रेग्नेंट आणि मुलं आणि ॲडल्सन गर्ल्स किती उपस्थित होते, फक्त तुम्ही या झिरोच्या ठिकाणी डिजिट टाकायचं, नसेल तर झिरो करून द्यायचं आहे. नंतर नेक्स्ट असेल सप्लिमेंट. सप्लिमेंट काय असेल? IF tablet. आपण मुलांना जसं विटामिन ए, ॲबडझोल आणि कॅल्शियम या कोणकोणते आपण त्यांना टॅबलेट प्रोव्हाइड केले ते आपण या ठिकाणी संख्या टाकायचं. जसं वॅक्सिनेशन केले, लसीकरणाचं संख्या, तसंच आपल्याला सप्लिमेंटमध्ये आपल्याला टॅबलेट आपण त्यांना दिले तर किती दिले ते डिजिट तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. नंतर टेस्टिंग चेक. आता हे टेस्टिंग चेक यावर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर HB testing केले का, तर त्याच्यात किती लोकांचं केले ते संख्या टाकायचे, नसेल तर झिरो करायचं. ब्लड शुगर टेस्ट किती लोकांचं घेतलं ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी संख्या टाकायचे. ANCसुद्धा संख्या टाकायची. आता ग्रोथ मॉनिटरिंग या pregnant woman, children, adolescent girls याची संख्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचे, नसेल तर 0 0 करायचे. नंतर काउन्सिलिंग सर्व्हिससुद्धा आपल्याला सेम आपल्याला भरायचे. काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये आपल्याला तीन ऑप्शन दिसणार आहे. तिघं ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे. त्या बॉक्समध्ये, तिघा बॉक्समध्ये क्लिक करायचं, तेव्हाच तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होईल VHNDAचं. तर तुम्ही तिघं सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर THR distribution. आता हे बघा, THR तुम्ही त्या दिवशी दिलं असेल, एखाद्या लाभार्थ्याला दिलं असेल, नसेल किंवा दिलं असेल, pregnant womens, lactating mothers, children, adolescent girls असं तुम्ही यापैकी कोणाला दिलं असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याच्यासमोर संख्या टाकायचे 1, 2 किंवा नसेल तर 0 0 0 0 असं करून द्यायचं आहे. आणि पूर्ण असं केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, पुढे आज सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही जे सादर केलेली माहिती ॲक्युरेट आहे का असं तुम्हाला त्या ठिकाणी सूचना देण्यात येईल. ती सूचना वाचून घ्यायचं, ॲक्युरेट तुमचं बघून घ्यायचं आहे, तुम्ही डिटेलमध्ये फिलअप केलं आहे का. नंतर तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, डन करून द्यायचं. डन केल्यानंतर सक्सेसफुल असं तुम्हाला त्या ठिकाणी ग्रीन सिम्बल येणार आहे आणि तुमचं VHSND तुमचं त्या ठिकाणी कंप्लीट झालं असेल. किंवा तुम्हाला आज तुम्ही जे VHSND तुम्ही भरलेला असेल आणि भरताना काही मिस्टेक झाले असेल तर मिस्टेक झाले असेल तर तुम्ही पुन्हा ते बदल करू शकतात. तर आज बघा, आजच तुम्ही मिस्टेक केलं असेल, संध्याकाळपर्यंत तुम्हाला वाटलं की कुठेतरी आपलं चुकीचं भरलं गेलं आहे किंवा या ठिकाणी संख्या चुकली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बदल करू शकता. अदरवाईज तुम्ही दुसऱ्या दिवशी बदल करू शकत नाही. तर त्याच दिवशी तुम्ही बदल करायचे आणि याच पद्धतीने VHN जिथं आपल्याला भरता येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मी देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कारण बघा ताईनो, याच्यात काय केलं होतं मी, ऑलरेडी हे माझं सबमिट झालं होतं, त्याच्यामुळे आता हे पूर्ण दाखवत नाही. पण तुम्हाला A to Z तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित ऐकलं, काय काय मी या ठिकाणी एक्सप्लेन करून दिले कोणते, ते जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्ही इझी VHND हे तुम्ही इझी फिलअप करू शकतात. आणि आपल्याला हे बघा, आपण हे सर्व इंग्लिशमध्ये होतं, कारण आपण जी लँग्वेज इंग्लिशमध्ये आहे सिलेक्ट केली नव्हती, त्याच्यामुळे हे सर्व इंग्लिशमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.